आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात निर्माण झालेल्या विजेच्या समस्या लक्षात घेता I T I झालेली मुले कंत्राटी पद्धतीवर वीज कंपनीत भरती करून घ्या. गावागावात निर्माण झालेली समस्या लक्षात घेता अन्य जिल्ह्यातील टीम आणून वीज पुरवठा सुरळीत करा. पुढील दोन महिन्यात सेवा देणे शक्य व्हावे यासाठी प्रत्येक उपकेंद्रावर भाड्याच्या गाड्या घ्या, त्याचा खर्च आपण देऊ. तसेच झाडे तोडण्यासाठी आवश्यक असलेली कटर खरेदी करा. लोकांचा उद्रेक होईल असे काही करू नका. कोण फोन बंद करून ठेवत असतील, कामचुकारपणा करत असतील त्यांच्यावर थेट कारवाई करा, अशा सूचना आज येथे आढावा बैठकीत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रशासनाला दिल्या. विधानसभा मतदारसंघात अनेक गावात आठ ते दहा दिवस वीज पुरवठा खंडित आहे, त्यामुळे ग्रामस्थात उद्रेक आहे. या पार्श्वभूमीवर योग्य ते नियोजन करण्यासाठी केसरकर यांनी आज या ठिकाणी आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांशी चर्चा करत आवश्यक सूचना दिल्या. यावेळी केसरकर म्हणाले, या ठिकाणी कामगार नाही, साहित्य नाही असे सांगून कामचुकारपणा करू नका. ग्रामस्थांना चांगली सेवा द्या. फक्त कारणे देऊन आपली जबाबदारी ढकलण्याचा प्रयत्न करू नका असे सांगत आत्ताच तुम्ही हे नाही ते नाही असे सांगता, मग पावसाळ्याआधी नेमके नियोजन काय केले असा सवाल मंत्री केसरकर यांनी उपस्थित करीत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले.
तेवढ्यामध्ये ती मॅनपॉवरसुद्धा पोहोचेल. सध्या उपलब्ध मॅनपॉवरमध्ये हे सगळं मला दोन ते तीन दिवसामध्ये, बरोबर आहे ना एस सी साहेब, दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण सगळीकडचा विद्युत पुरवठा पूर्ण करण्याच्या संदर्भातलं आश्वासन हे सुप्रिटेंडेंट इंजिनियरनी दिलं आणि त्यांच्या टीमने दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण मोठ्या प्रमाणामध्ये झाडं पडल्यानंतर ती कापून बाजूला करण्यामध्ये जरी स्थानिक लोक सहकार्य करत असले तरी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात, म्हणून वीस वूड कटर हे ताबडतोब त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत आणि हे वीस वूड कटरची ऑर्डर त्यांना सोमवारी प्राप्त होईल. त्याच्यामुळे जलद गतीने त्यांना झाडं दूर करता येतील. त्याच्याचबरोबर त्यांना वाहनंसुद्धा उपलब्ध करून आजच दिली जातील, म्हणजे उद्यापासून ही वाहनंसुद्धा कार्यरत होतील. आणि या माध्यमातून लवकरात लवकर ही सगळी कामं होत असताना त्यांचे जे काही इतर प्रश्न आहेत, उदाहरणार्थ त्यांना माडखोलचं जे सब डिव्हिजन आहे ते दोन भागामध्ये आंबोली स्वतंत्र करायचं आहे आणि माडखोल स्वतंत्र करायचं आहे, तर हा वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. वरिष्ठ पातळीवर उपमुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले, ती मीटिंग लवकरच होतील आणि तसंच दोडामार्गमध्ये एक सबस्टेशन करायला लागेल आणि त्याच्यासाठी जी जागा त्यांना लागणार आहे त्याचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी महोदयांना ते सोमवारी सादर करतील आणि त्याच्यावर तातडीने निर्णय होईल. आणि त्याच्यामुळे साधारण वझरे, माटणे या भागामध्ये जी शासकीय जमीन आहे तिथं हे सबस्टेशन होईल. वेतेला ग्रामपंचायतीची जमीन आहे, परंतु ग्रामपंचायतीच्या बरोबर उद्या किंवा परवा या संदर्भात बोललं जाईल, कारण त्यांच्याकडे सबस्टेशन होत असेल असलं तरी त्यांना एक सिंधुरत्नमधून कारखानासुद्धा मंजूर केलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना सबस्टेशनची जरुरी लागणार आहे. त्याच्यामुळे या संदर्भात त्यांच्याशी बोलून त्याची व्यवस्था करण्यात येईल आणि एक वेगळा प्रोग्राम हा सिंधुदुर्गसाठी राबवण्याचा, ज्याच्यामध्ये त्याच्यावर कव्हर असलेल्या केबल घालायला लागतील, जेणेकरून पावसामध्ये झाडं वा पडून वाहतूक विस्कळीत होणार नाही. याच्या संदर्भातला प्रस्ताव त्यांनी जो राज्य शासनाकडे पाठवला आणि राज्याने केंद्र शासनाकडे पाठवला आहे त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. केबलचं काम हे जो आपला समुद्राला टेकून भाग आहे त्याच्यामध्ये पूर्ण केबल मंजूर केलेली आहे. तसेच तऱ्हेची व्यवस्था ही सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये जी गावं आहेत त्यांच्याशी का तयार करून तो शासनाकडे पाठवला की पाठवायचा, तो लवकरात लवकर पाठवायची सूचना दिलेली आहे. त्याच्यामुळे अगोदर जो प्रश्न होता तो इथे येणाऱ्या समुद्रकिनाऱ्यावरचे खांब पडायचे हा प्रॉब्लेम आहे, परंतु गेल्या एक दोन वर्षामध्ये हा प्रॉब्लेम सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये सुद्धा सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात झाडं ही सह्याद्रीच्या पट्ट्यात असल्यामुळे याच्या संदर्भात केबल आणि केबल कोटेड वायर हे दोन्हीचा प्रस्ताव हा उद्या ज्यावेळेला ते ह्या आठवड्यामध्ये मुंबईला येतील त्यावेळेला या संदर्भात आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांच्यासोबत चर्चा केली जाईल, कारण त्यांचं हे डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यामधून जो जो रिलीफ द्यायला लागेल तो दिला जाईल. आवश्यक मनुष्यबळ पुरवण्याच्या संदर्भात त्यांनी वरून आदेश दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर येत्या आठवड्यामध्ये ही परिस्थिती पूर्णपणे सुधारेल. परंतु गणपतीपर्यंत ही सगळी मॅनपॉवर सिंधुदुर्गमध्ये ठेवण्याच्या संदर्भात मी विनंती करेन आदरणीय फडणवीस साहेबांना आणि ही परिस्थिती पूर्णपणे गणपतीच्या काळामध्ये कशा रीतीने संपूर्ण जिल्ह्यामधलीच व्यवस्थित राखता येईल याची आम्ही काळजी घेऊ. आणि काही वाहनं मी ज्याला पालकमंत्री होतो त्यावेळेला उपलब्ध करून दिले, ज्याला मल्टीपर्पज व्हेकल म्हणतात, तर असंच एक मल्टीपर्पज व्हेकल आणि एक खरेदी करून ते या विभागामध्ये कायमस्वरूपी ठेवण्याच्या संदर्भात आताच चर्चा झालेली आहे. आणि आपला जो वैशिष्ट्यपूर्ण योजनेचा भाग असतो त्याच्यामधून हे वाहन खरेदी करण्याच्या संदर्भातल्या सूचना सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांना दिलेल्या आहेत. आणि जिल्हाधिकारी महोदय खूप ॲक्टिवली आपत्ती व्यवस्थापनाचं काम करतायत, तर त्याच्यामध्ये सुद्धा कशा रीतीने एम एस सी बीचा अंतर्भाव असावा याच्याबद्दल त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. एम एस सी बीचं कॉर्डिनेशन करत असताना प्रत्येक स्तरावर जे तहसीलदार आहेत त्यांनासुद्धा त्यांच्याशी कोऑर्डिनेट करायला सांगितलेलं आहे. ते परत त्या त्या भागातल्या ग्रामपंचायतींशी संपर्क साधतील. आणि एकंदरीतच जी परिस्थिती या यावेळेला पावसाबरोबरच वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामुळे झाडांच्या जरी फांद्या तोडलेल्या असल्या तरी झाडं ही मुळापासून उन्मळून पडतायत आणि त्याच्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यावर योग्य त्या सूचना, त्यांना आवश्यक ती मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आणि निश्चितपणे ग ग्रामस्थांमध्ये जो उद्रेक आहे तो होणं स्वाभाविक आहे. आणि म्हणूनच मी पावसाच्या पूर्वी एक मिटिंग घेतलेली होती एम एस सी बीबरोबर आणि अतिरिक्त मॅनपॉवर पाहिजे असेल तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या अन्यत्र भागातून पाठवतो म्हणून सांगितलेली होती. परंतु एम एस सी बीला सुद्धा एवढी कल्पना नसते की सगळ्या भागामध्ये एकाच वेळेला हा प्रॉब्लेम निर्माण होईल. त्याच्यामुळे अस्तित्वातली त्यांच्याकडे मॅनपॉवर होती, पण ती आता खूपच कमी पडायला लागलेली आहे. त्याच्यामुळे तातडीने ही मॅनपॉवर इतर ठिकाणून उपलब्ध करून देत असतानाच I T आयच्या ज्या मुलांचं रजिस्ट्रेशन हे कलेक्टर साहेबांकडे आहे, ती मुलंसुद्धा सोमवारी कलेक्टर साहेब त्यांना उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामुळे वेगाने ही परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा आहे. आणि शहरामध्ये सुद्धा वरचेवर लाईट जाण्याचा जो प्रकार आहे त्याच्या संदर्भात जे काही तांत्रिक अडचणी असतील त्यासुद्धा दूर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या संदर्भात केवळ सूचना दिलेल्या नाही तर एक आठवड्यामध्ये पुन्हा याचा आढावा घेतला जाईल आणि ज्या ठिकाणी आता कार्यालयं नाही आहेत त्या ठिकाणी तात्पुरती व्यवस्था करायला सांगितलेली आहे. उदाहरणार्थ आंबोली चौकुळ हा गेडे हा लांबचा भाग आहे, तर त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये कर्मचारी आणि गाडी देण्याची व्यवस्था करायला सांगितलेली आहे, जेणेकरून खालच्या भागामध्ये आणि वरचा भाग दोन्ही सांभाळताना माडखोल जे उप हे आहे सब डिव्हिजन त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि त्याच्यामुळे त्या संदर्भातल्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. काही ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात लगेच काही दोन दोन किलोमीटर अडीच किलोमीटर अशा लाईन्स टाकायला लागतात, तर ह्याच्यासाठी साधारण तीस तीस साठ लाख रुपये लागतील. तर आपलं जे विद्युतीकरणाचं अपग्रेडेशनची स्कीम आहे त्याच्यामधून जिल्हाधिकारी महोदयांना हे पैसे उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि गणपतीच्या पूर्वी हे काम पूर्ण करून घेण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. तर ते युद्धपातळीवर दोन भागामध्ये म्हणजे तांबोळी असणे या भागामध्ये आणि दुसरी जी आहे ती पडवे माझगाव ते तळकट या दोन लाईन या तातडीने घेण्यात येईल, जेणेकरून पुढचा जो वनजमिनीतून गेलेला याचा प्रश्न आहे तो सुटू शकेल. त्यानंतर ओटवण्यावरून डायरेक्ट लाईन टाकण्याचं काम मंजूर आहे. या कामाच्या संदर्भात सुद्धा वन खात्याने सहकार्य करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे ही लाईनसुद्धा लवकरच टाकून घेऊन या संपूर्ण भागामध्ये जे काय अडचणी निर्माण होत्या त्या याच्या पुढच्या काळामध्ये निर्माण होणार नाही. मग बांध्यावरचा लोड कमी होईल आणि मग या भागातून थेट पुरवठा हा तर तांबोळी, असणीये या भागामध्ये होईल. आणि ह्या तात्पुरत्या जरी उपाययोजना असल्या तरी याच्यामधून गणपतीच्या काळामध्ये सुरळीत वीज पुरवठा चालू राहील आणि मोठ्या प्रमाणात ज्या उपाययोजना करण्यात येणार आहेत त्याच्या संदर्भातली मीटिंग ही आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे लवकरच लावण्यात येईल.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.